घरफोडी करणारा आरोपी अटक, 1,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर गुन्ह्याच्या घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपीस अटक करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 31 जून 2024 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम शिवशंभो चौक, सांगली येथे चोरीचा कॅमेरा व कॅमेरा लेन्स विक्री करण्याकरता येणार आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी पाळत ठेवून संशयित इसमास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याचे नाव गोविंदा भीमाप्पा बंडीवडर, वय वर्ष 21, राहणार सांगली ST स्टँडमागे, पत्रकार नगर, गणेशनगर, सांगली असे असल्याचे समजले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ चोरून आणलेला कॅमेरा व कॅमेरा लेन्स आढळून आली. हा कॅमेरा व लेन्स चोरून आणल्याचे त्याने कबुली दिल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sachin Shinde, Sangli शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Machhindra Barde, police head constable Sachin Shinde, Sandeep Patil, police constable Santosh Gawale, Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Yogesh Satale, Sumit Suryavanshi, Prithviraj Koli यांनी केली आहे.